Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज हिंदू संस्कृतीतला अतिशय महत्त्वाचा एक सण आहे तुळशीचं लग्न आणि त्यानिमित्तानं नागरिकांची ऊस आणि बोर, आवळा खरेदीसाठी गडबड उडालेली आहे, धांदल उडालेली आहे. तर सध्या मी ऊस घेत आहे. इथं एका शेतकऱ्याचं एक ट्रॅक्टर आलेला आहे आणि ट्रॅक्टरमध्ये ऊस विक्री चालू आहे. शेतकऱ्यांचा ऊस घेणं व्यापाऱ्याकडून घेण्यापेक्षा शेतकऱ्याकडून घेतलेला बरा आहे. शेतकऱ्याच्या खिशात पैसे जातील आणि हा त्यांचा भाव सध्या आज 30 रुपयाला एक ऊस आणि 50 रुपयाला दोन ऊस अशा पद्धतीने त्यांनी भाव लावलेला आहे आणि मी आता हे ऊस घेऊन जात आहे माझे.
काय भावना असते तो हे लग्न लावण्यामागचं आणि काय सांगाल, नेमकं काय आनंद असतो तेव्हा?
तुळशीचं लग्न हा अतिशय चांगला सण आहे. परंपरा पूर्वीपासून चालवत आलेली आहे. तुळशीच्या लग्नाच्या नंतर आपले विवाह चालू होतात, तारखा चालू होतात लग्नाच्या आणि त्याच्यामुळं या तुळशीचं लग्न अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि त्यानिमित्त आपल्याला हे सगळ्या वस्तू तुळशीच्या लग्नासाठी घेऊन जाव्या लागतात.
कसा असतो विवाह तुळशीचा नंतर काय चालतं घरात?
तुळशीच्या लग्नाला हे सगळं मान्य, व्यवस्थित मांडणी केली जाते तुळशीच्या पुढं, वृंदावनाच्या पुढं. आता वृंदावन काय पहिल्यासारखे राहिलेले नाहीत आता. वेगळ्या पद्धतीचे वृंदावन आलेले आहेत.
आणि अंगणात मांडला जातो.
पूर्वी सगळ्या अंगणात मांडलं जातं, मांडणी केली जाते, ऊस ठेवला जातो, आवळा, बांगड्या वगैरे ठेवल्या जातात आणि तुळशीचे बोर वगैरे ठेवून तुळशीचं मंगलाष्टका म्हणून तुळशीचं लग्न लावलं जातं.
पारंपरिक पद्धत.
पारंपरिक पद्धतीने लग्न लावलं जातं.
आणि त्यानंतर मुलाचे लग्न चालू होतं.
आणि त्यानंतर मग विवाहाच्या तारखा सुरू होतात, मुलांचे लग्न सुरू होतात त्याच्यानंतर.
नाव सांगा तुमचं.
मी मधुकर माळी, मूळ गाव माझं तेर आहे.
माझं नाव पृथ्वीराज उद्धव टेकाळे. मी राहणार येरमाळ्यापाशी रत्नापूर आहे, 2 किलोमीटर अंतर आहे. तिथून ऊस घेऊन आलोय शेताकडून विक्रीसाठी. कारखान्याचा भाव सध्या निघाला 3000 रुपये. असा विकला तरी एक ऊस 10 रुपयाला कमीत कमी जातोय, कमीत कमी 10 रुपये. जास्तीत जास्त विकला तर 30-50 रुपयाला ऊस जातोय. कारखान्याला ऊस लावला टना माग 3000 रुपये होते. आपण आज आणलाय ऊस 500. 500 ऊस म्हणजे नाही नाही म्हणलं 1.5 टन असेल. त्याच्या मला नाही नाही म्हणलं तर 5-7 हजार रुपये कसे पण होते. मी 1000 रुपयाचे ट्रॅक्टर खर्च करून, 1000 रुपये ट्रॅक्टरला खर्च करून ट्रॅक्टर घेऊन आलोय स्वतः वैयक्तिक.
काय आज ऊस विकण्याचं कारण?
आज ऊस विकण्याचं कारण म्हणजे तुळशीचं लग्न आहे महत्वाचं म्हणजे. तुळशीच्या लग्नाला ऊसाचा सर्वात मोठा मान आहे. ऊस, चिंचा, बोर, असं आवळा, ह्याचं सगळ्याचा मान आहे.
आज किती रुपयाने ऊस विकायला तुम्ही?
30 रुपयाला एक, 50 रुपयाला दोन.
हा, कसा रिस्पॉन्स आहे लोकांना?
लोकांचा रिस्पॉन्स भरपूर आहे, चांगला आहे. हो, कमी करून कोण मागते, कोण कसं मागते, पण रिस्पॉन्स चांगला आहे.
पण कारखान्यापेक्षा परवडतं?
कारखान्यापेक्षा नंबर एक परवडतो. हो, कारखान्यापेक्षा 100% परवडतं.
शेतकऱ्यांना असं विकायला काय हरकत नाही?
काय काय हरकत नाही, काही हरकत नाही. ज्या वेळेस गरज असेल, समजा आता रसवंतीला उन्हाळ्यामध्ये भरपूर ऊस विकला जाते, कारखान्याला ऊस परवडत नाही सध्या.
कारखानदाराच्या मागे लागणं परवडतंय का?
कारखानदाराच्या मागे लागायचं, आपला हक्काचं द्यायचं आणि पैशाच्या मागे लागायचं, तसं काम लागतं. त्यामुळे कारखानदारीला ऊस परवडत नाही.
काय होतं ऊस तिकडे गेल्यावर?
कारखान्याला ऊस गेला की त्यांच्या मागे लागावं लागतंय, बिल द्या, एवढं वजन झालं, स्वतः जाऊन चेक करणे, सगळं झटत बसावं लागते, त्यांच्या मागे पळावं लागते.
काटा?
काटा मारतातच मारतात त्यांना, मग त्यांना काटा कुठल्या बी कारखान्यावर मारला जातं. हो.
आणि आता कसं लोकांचे काय भावना आहे तुमच्या? लोक काय म्हणतात तुम्हाला?
लोक काय म्हणतात, कितीला आहे काय आहे एवढंच विचारणार, ऊसाची जात कोणते विचारणार, कुठून आणलाय काय एवढंच विचारणार.
नाव सांगा.
पृथ्वीराज उद्धव टेकाळे.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.